श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आज आहे आमच्या इथली यात्रा आणि यात्रेसाठी मी निघालेली आहे. पोरं पण तयार झालेत आणि असा आपला हळदी कुंकाचा शेवटचा दिवस होता. आहो आम्हाला घेऊन चाललेत फिरायला गेले आहो आत. हाय सम्राट, हाय बाय, हाय म्हणते पिल्ल्यानो. तर चला.
यात्रेमध्ये पोचायला आम्हाला जवळजवळ आठ वाजले आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी, गाणी, म्युझिक, खूप खूप गर्दी होती. त्यानंतर इथं छान असे मला कुत्र्याची छोटी छोटी हे दिसले, ते खूप मला आवडले. त्यानंतर आम्ही इथं पोरांना हे करायला गेलो आणि सम्राट इतका रडत होता की मला शूटच करायला जमलं नाही कसलंच. समर्थाला या ठिकाणी थोडंसं खेळवलं आणि मग चला म्हणलं आता पुढे. तर पुढे गेल्यानंतर आम्ही बसलो ब्रेक डान्समध्ये. मी पहिल्यांदाच ब्रेक डान्समध्ये बसले. मला पहिल्यांदा कसं असतं काही मला माहिती नव्हतं. खूप समर्थही घाबरला आणि मीही पण एन्जॉयही सोबतच केलं. आणि तिकीट काढून आम्ही वेटिंगवर थांबलेलं या ठिकाणी. म्हणजे लांबून बघून तर समर्थाला छान वाटलं, काही नाही मस्त आहे. पण जेव्हा त्यावरती बसल्यानंतर जर असं फिरायला लागलं, इतके झोले बसले ना आयुष्यपत, मी स्वतः जास्त घाबरले आणि सोबत समर्थला सांभाळणं तर माझ्यासाठी खूप मुश्किल झालं. अगदी पाच ते सहा मिनिट पण खूप माझ्यासाठी अवघड गेले, कारण समर्थ लागला खूप जोरात ओरडायला. माझी पहिलीच वेळ आहे म्हणजे समर्थाची ही पहिलीच वेळ होती. सुरुवातीला थोडंसं छान हे झालं, पण परत इतकं फिरायला लागल्यावर काही समजेना आणि समर्थ घाबरला. तर तुम्ही बघितलं कसा जो हे करत होता,
झालं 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 झालं.
खूप वाटलं. त्यामुळे आम्ही यात्रेत पण जास्त वेळ थांबलो नाही, लवकर बाहेर निघालो, घरी आलेलो.
याला तुम्ही काढा घाबरलाय, काढा घाबरलाय.
त्यामुळे मला काही व्हिडिओ जास्त शूट करता आला नाही, पण पुढच्या वेळेस मी सांगणार आहे यात्रेचा, आणि त्यावेळेस मी नक्की तुम्हाला व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवायचा. परत एक एक थोडंसं खरेदी करत करत आम्ही बाहेर पडलो. थोडंसं डेकोरेशनचं साहित्य घेतलं मी. मला बरंच काही घ्यायचं होतं पण नाही जमलं. आणि हे आपलं हॉलमध्ये तर मी काय आणले तुम्हाला दाखवते. हे आपले रथसप्तमीच्या अगोदरची हळदी कुंकातलं केलेलं डेकोरेशन. आणि ह्या आणलेल्या आहेत मी रात्री यात्रेमधून कुंड्या आणि बरंच काही मला घ्यायचं आहे.